नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ डांगे आहे. माझं मी ना आपल्या डांगे सेलिब्रेशनचा ओनर आहे, मालक आहे.
अ, डांगे साहेब, आपण मला सांगा की अ, डांगे सेलिब्रेशन इथे अ, हा जो सेलिब्रेशन आहे हा केव्हापासून सुरुवात करण्यात आला, कशा प्रकारे आपल्याला ही संकल्पना आली की आपण सेलिब्रेशन सुरू करावं?
सर, मी <clears throat> माझी स्वतःची शेती होती. आता ही शेती विकण्यापेक्षा म्हटलं <clears throat> आपल्या मुलांच्या वगैरे भविष्यात कामात येईल, त्याप्रमाणे त्यासाठी मी इथे मी लॉन टाकण्याचा विचार केला. जवळपास माझा पाऊण दोन दोन एकरमध्ये माझं लॉन आहे. तर मी स्वतः म्हणजे रिटायरमेंट नंतर मी स्वतः हा उद्योग सुरू केला. तर मी स- माझा पूर्ण लॉन आहे, लॉनमध्ये मी पूर्ण हॉल बनवला आहे आणि माझ्याकडे जवळपास पाऊण एक एकरची पार्किंगच आहे माझी. त्यातल्या त्यात माझ्याकडे सप्तपदी असतो. त्यानंतर माझ्याकडे पूर्ण डेकोरेशन आहे, पूर्ण हॉलचं डेकोरेशन आहे, फायबर डेकोरेशन आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे पुन्हा गेट गेट एंट्रीचं डेकोरेशन व्यवस्थित आहे. हे सगळ्या प्रकारचा म्हणजे माझ्याकडे असतात. पुन्हा रूम आहेत माझ्याकडे, एसीच्या, नॉन एसीच्या रूम आहेत माझ्याकडे, अकरा रूम आहेत, डॉर्मेटिक हॉल आहे माझ्याकडे. आणि मी जसे जसे म्हणजे कस्टमर आले तर त्यांची परिस्थिती पण मी त्यांना कमी जास्त करून रेटनी मी त्यांना हे लॉन देत असतो आणि हॉल पण देत असतो.
लग्न हे अतिशय महत्वाचं एका जीवनासाठी महत्वाचं असं घटक आहे. तर इथे आपण जर सांगितलं की लोकांना जसं ऍडजस्टमेंट होतं तसं आपण त्यांना देता, तर हे पूर्ण असं एक पॅकेज आपण बनवून देता की फक्त लॉनचा चार्जेस असं वेगळं वेगळं घेता, कसं म्हणजे नेमकं कसं करता?
देतो. मी साहेब जनरली रेंटनी देतो आणि आमच्याकडे काही कॅटरिंगवाले आहेत, तर त्या कॅटरिंगचं आमच्याकडे दोन तीन कॅटरिंगवाले आहेत, त्यांना आमच्याकडे म्हणतो जर तुमच्याकडे जर कॅटरिंगची सोय नसेल तर आपल्याकडे कॅटरिंगवाल्यांचा आम्ही त्यांना नंबर देतो, म्हणजे त्यांना कुठं भटकायची आवश्यकता नाही पडली पाहिजे म्हणून आमच्याकडे दोन तीन कॅटरिंगवाले त्यांचा मी नंबर जर त्यांना देतो, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून कमी जास्त रेटने तुम्ही करून घ्या. <laughs> मी फक्त आपला रेंट घेतो <clears throat> आणि रेंट घेऊन त्यांना कॅटरिंगची सोय करतो. त्याच्यानंतर जर कोणाला इव्हेंट वगैरे करायचे आहेत तर त्याच्याप्रमाणे त्यांना इव्हेंटवाल्यांचे सुद्धा नंबर नंबर देतो, त्याप्रमाणे ते आपले नंबर घेऊन त्याची कॉन्टॅक्ट करून ते कमी जास्त रेटने ते करत असतात.
आजकाल समारंभ करण्यासाठी लोक जे आहे सेलिब्रेशन हॉल घेतात, लॉन घेतात आणि तशी जे बाकीचे जे लोक आहेत ते महागडे असे रेट असे घेत असतात. पण आपल्या इथे आपल्या डांगे सेलिब्रेशनला आपण अगदी माफक दरात ते देतात. तर काय दर, कशा प्रकारे दर आपण केलेले आहे?
आता साहेब मी इथलं इतर जे लॉन आहे त्या आजूबाजूला मोठे मोठे त्यांचे साहेब खूप महाग रेंट आहे, कोणाचा दोन लाख आहे, कोणाचा पाऊण दोन लाख आहे, पण मी सगळ्यात कमी जास्त करून म्हणजे एक पर्यंत कोणी आला पंच्याहत्तरला देतो, कोणाला सव्वालाही देतो आणि हॉल लागत हॉल साठ सत्तर, म्हणजे जशी म्हणजे परिस्थिती पाहून मी त्यांना देत असतो. मी एकदमच लालच न करता त्यांना कमी जास्त करून त्यांना देत असतो आणि त्यांचे समाधान करत असतो.
आणि आपले जे पार्किंग आहे महत्वाचं, सेलिब्रेशन लोक उघडून घेतात पण पार्किंग राहत नाही. आपल्या इथे पार्किंगच आहे, एकीकडची आपण पार्किंग दिलेली आहे. तर ही जी पार्किंग आहे यात म्हणजे किती किती कॅपॅसिटी वाला आपला सेलिब्रेशन आहे?
तर साहेब माझं पूर्ण दोन सव्वा दोन एकरमध्ये आहे आणि सगळ्यात जास्त मी पार्किंगला महत्व दिलं आहे की पुष्कळचे लॉन हॉलमध्ये पार्किंग नसल्यामुळे पुष्कळचे लॉन हॉल बंद झालेले आहेत, <clears throat> म्हणून मी सगळ्यात जास्त पार्किंगला महत्व दिलेलं आहे. कारण मोठे मोठे चांगले सुंदर बनवले पण पार्किंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे पुष्कळचे लॉन हॉल बंद झालेले आहेत आणि म्हणून मी <clears throat> जवळपास पाऊण एकर ती पार्किंगलाच जागा सोडलेली आहे. त्याच्यामुळं मला जे गाड्या वगैरे जे रोडवरती लागणार त्यामध्ये उद्या भविष्यात तो प्रसंग निर्माण होत नाही, इतकी कॅपॅसिटी माझ्या लॉनमध्ये ठेवलेली आहे साहेब.
तुमच्या लॉनमध्ये फक्त लग्न समारंभासाठीच लॉन देता की इतरही प्रोग्रामसाठी, म्हणजे जसे एक्झिबिशन लागतात, जसं पॉलिटिकल पार्टीच्या रॅली होतात, समजा सभा होतात, अशा पद्धतीच्या कोणकोणत्या कार्यक्रमासाठी तुम्ही हा लॉन उपलब्ध करून देत असता?
तर साहेब आम्ही असं असते की जर आमच्याकडे साक्षगंधाचा कार्यक्रम, बर्थडेचा कार्यक्रम, लग्नाचा हे होतात, त्यात कोणते पॉलिटिकल पार्टीचे जर समजा कोणते कार्यक्रम असेल त्यांनी मागितला त्यांना सुद्धा आम्ही देतो. कोणाची कंपनीचे जो लोक लोक येतात त्यांनी जर मागितला लॉन आम्हाला पाहिजे बा, कंपनीचे काही लोक आहेत त्यांच्याकडे, त्यांच्याकडे सभागृह असते आपल्या, कोणाला सभा घ्यायच्या असतात, छोट्या मोठ्या सभा घ्यायच्या असतात, त्यांना सुद्धा आम्ही हॉल देतो, प्रोव्हाइड करतो, लॉन सुद्धा प्रोव्हाइड करतो.
आजकाल एक चलन झालेलं आहे, लोक डेस्टिनेशन वेडिंग करण्यामध्ये खूप इंटरेस्टेड झालेले आहे. म्हणजे डेस्टिनेशन वेडिंग म्हणजे अंतर, घरातून खूप दूर अंतरावर असं जायचं आणि वेडिंग करायची. आता सपोज एखादा व्यक्ती बाहेर च्या राज्यातून, एमपीतून आला आणि त्यांनी तीन चार दिवसासाठी पूर्ण हे बुक केलं, तर त्याच्यासाठी काही वेगळं पॅकेज आहे का?
नाही, वेगळं पॅकेज नाही. त्यांना फक्त आम्ही त्यांना रुमा त्यांना जर लागल्या तर रात्रभर राहतात, त्यांना आम्ही रुमा देतो त्यांना. तर रुमाचा आम्ही रेंट वेगळा घेतो. जसं आमच्या रुमा असल्या, त्यांना एसीच्या लॉनच्या रुमा लागल्या तर त्या रुमात जास्त जर लोक असले तर त्यांना आम्ही आमच्या हॉलमध्ये आहे, हॉलमध्ये त्यांना बेड टाकून त्यांची आम्ही सोय करून देतो.
डांगे सेलिब्रेशन हे नागपूर झिरो माईल पासून किती किलोमीटर अंतरावर आहे?
जवळपास साहेब दहा ते बारा किलोमीटर येईल, किलोमीटर झिरो माईल पासून.
दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि पूर्ण फॅसिलिटीज, पूर्ण म्हणजे येण्या जाण्याकरिता गाडी वगैरे पूर्ण अवेलेबिलिटी आहे.
हो साहेब, इथे असं असतं की बसेस आहेत, सिटी बसेस येतात इथपर्यंत, ॲटो येतात इथपर्यंत, म्हणजे काही त्रास नाही. जवळपास रिंग रोड लागूनच आहे, बाहेर गावी सुद्धा आले त्यांना अगदी जवळ पडते ते इथे लॉनमध्ये येण्याकरता, हॉलमध्ये येण्याकरता.
डांगे सेलिब्रेशनला लोकांना भेट द्यायची असेल किंवा बुकिंग संदर्भात बोलायचं असेल तर ते कशा प्रकारे आपल्याशी संपर्क करू शकतात?
तर साहेब आमचं म्हणजे वेब आमची सुद्धा वेबसाईट बनलेली आहे. आम्ही फेसबुकवर, इंस्टाग्रामवर वगैरे आम्ही ॲडव्हर्टाईज देत असतो. जर असं कोणाला वाटलं तर ते आम्हाला कॉल करतात आणि त्या कॉल करून आम्हाला इन्क्वायरी करतात. त्याच्याप्रमाणे ते सुद्धा इथेपर्यंत पाहायला येतात आणि त्यांना आम्ही सजेस्ट करतो. त्याप्रमाणे
नंबर सांगू नंबर सांगू फक्त नंबर
आमचा मोबाईल नंबर आहे nine eight five zero seven nine four eight eight two हा आमचा मोबाईल नंबर आहे. याच्यावरून ते कॉल करतात, गुगलवरतून, वरून इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून कॉल करून आम्हाला इन्क्वायरी करतात आणि मग त्यांना आम्ही पाहायला बोलावतो. ते पाहतात आणि मग त्यांना योग्य वाटलं तर ते पण बुकिंग करतात.
ॲड्रेस ॲड्रेस सांगू द्या.
आमचा ॲड्रेस आहे डांगे सेलिब्रेशन, हुडकेश्वर रोड, पिपळा फाटा, आउटर रिंग रोड जवळ, मेन रोडलाच आहे आपलं. तर तो आपला ॲड्रेस आहे.
चॅनलच्या माध्यमातून जे लोक आपल्याला बघत आहेत त्यांना डांगे सेलिब्रेशन तर्फे काय एक मेसेज आपला राहणार आहे?
मेसेज तर साहेब असं राहील की आपला सगळं व्यवस्थित आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांनी सुद्धा याचा उपयोग केला पाहिजे, घेतला पाहिजे. आणि आपण सगळ्यात कमी रेटने देतो, त्याचा सुद्धा गरीब गोरगरिबांना सुद्धा फायदा. आजकाल लोक घरी लग्न न करता कुठे ना कुठे आपल्या पद्धतीनुसार, सोयीनुसार लॉनमध्ये, हॉलमध्ये पाहतात. पूर्वी घरी करण्याची पद्धत होती, परंतु आता जागेच्या अभावी ते लॉन हॉल बघत राहतात. तर आपण जशी परिस्थिती लोकांची त्याप्रमाणे आपण कमी जास्त रेट करून त्यांना आपण लॉन किंवा हॉल देत असतो आणि ते समाधान करतो.